मटका, जुगार, अवैध दारू तस्करी बंद
झालीच पाहिजे.
अवैध धंद्यावाल्यावर कारवाई
झालीच पाहिजे.
रिपब्लिक पक्षाच्या वतीने विटा DYSP कार्यालयासमोर अवैध धंद्याविरोधात लक्षवेधी निदर्शने आंदोलन. कडेगाव खानापूर तालुक्यामध्ये खुलेआम मटका, जुगार, अवैध दारू तस्करी राजरोसपणे सुरू आहे. याबाबत रिपब्लिक पक्षाने संबंधित पोलीस स्टेशन अधिकाऱ्यांना वेळोवेळी निवेदन देऊन अवैध धंद्यावरती कारवाईची मागणी केली होती व याच विरोधात कडेगाव पोलीस स्टेशन समोर 4 महिन्यापूर्वी रिपब्लिक पक्ष व इतर समविचारी पक्षाने एकत्रित आंदोलनही केले होते. तसेच पुन्हा 1 महिन्यापूर्वी उपविभागीय पोलीस अधिकारी विटा यांना निवेदन देऊन कडेगाव विटा पोलीस स्टेशनच्या हद्दीत खुलेआम अवैध बंद करा याबाबत निवेदन दिले होते. परंतु अशा अवैध धंद्यावरती कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. तरीही राजरोसपणे धंदे सुरू आहेत. मटका, जुगार, अवैध दारू तस्करी त्याचबरोबर इतर अवैध धंद्यांना पोलीस खात्यांकडून अभय मिळत असल्याने मागासवर्गीय सर्वसामान्य मोलमजूर करणाऱ्या लोकांची कुटुंबे उद्ध्वस्त होऊ लागली आहेत. युवा वर्ग यामुळे वाम मार्गाकडे वळू लागला आहे. त्यामुळे गुन्हेगारीचे प्रमाण अधिकच वाढत चालले आहे. अशा गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांवरती कसलाही कायद्याचा धाक नसल्याचे चित्र निर्माण होऊ लागले आहे आणि म्हणूनच जुगार, मटका किंग या लोकांवर तडीपार सारखी कठोर कारवाई करण्यात यावी यासाठी रिपब्लिक पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने सांगली जिल्हाध्यक्ष महादेव होवाळ यांच्या नेतृत्वाखाली विटा उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयासमोर अवैध धंद्याच्या विरोधात लक्षवेधी निदर्शने आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे आयोजन खानापूर तालुका अध्यक्ष संदीप लोंढे यांनी केले. यावेळी कडेगाव तालुका युवा अध्यक्ष रुपेश कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष रोजगार आघाडी संजय देवनाळकर, जिल्हा उपाध्यक्ष सिद्धार्थ माने, आटपाडी तालुका अध्यक्ष विशाल चंदन शिवे, सांगली शहराध्यक्ष अनिल कांबळे, सांगली जिल्हा उपाध्यक्ष संतोष तुपे, कुपवाड शहराध्यक्ष नागेश कांबळे, सतीश कांबळे, विजय गवाळे, हनुमंत मंडले, बापूराव कदम, बबन कोळी, भागवत कांबळे, ॲडव्होकेट आकाश बोले तसेच शेतकरी संघटनेचे युवा जिल्हाध्यक्ष विजय माळी, शेतकरी संघटनेचे गणेश गायकवाड, प्रसाद वडार इत्यादी उपस्थित होते. आंदोलन ठिकाणी API Chavan यांनी निवेदन स्वीकारले.
आंबेडकर गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपकभाऊ निकाळजे साहेब यांच्या आदेशावरून व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर गटाचे सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय महादेवजी होवाळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज विटा DYSP ऑफिससमोर अवैध धंदे बंद होण्यासाठी आज येथे निदर्शने आंदोलन करण्यात येत आहे.
खाडेगाव, कडेगाव, खानापूर तालुका यांच्या एरियामध्ये जे अवैध धंदे चालू आहेत, मटका, जुगार, दारूचे भट्ट्या हे सगळे आज गेले 4 महिन्यापासून आम्ही पाठपुरावा करत आहोत, तरीसुद्धा या तालुक्यामध्ये अवैध धंदे चालू आहेत, सर्रासपणे चालू आहेत. आणि या धंद्याच्या माध्यमातून आपले 20-22 वर्षाचे मुलंसुद्धा बळी गेलेले आहेत. ह्याच्यात आपले संसार उद्ध्वस्त झालेले आहेत.
कडेगाव खानापूर तालुक्यामध्ये जे अवैध धंदे चालू आहेत ते पूर्णपणे प्रशासनानं बंद करावे यासाठी आम्ही वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा ह्या गोष्टीकडं ह्या प्रशासनानं बेदखल केलेला आहे. आणि कित्येक आया बहिणींचा संसार ह्या रस्त्यावर आलेला आहे, ही प्रशासनानं लक्ष घातलं पाहिजे. कारण ह्या प्रशासनाचं असं झालंय, मी करतो मारल्यागत तू कर रडल्यागत, असले धंदे बंद करावं, नाहीतर येणाऱ्या कालावधी आज आम्ही DYSP पशी समोर आंदोलन केलेलं आहे आणि येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही SP office, जिल्हा कलेक्टर ऑफिस ही सुद्धा सोडणार नाही, कारण टप्प्याटप्प्याने आम्ही तिथं आंदोलन आणि बेमुदत आंदोलन चालू करणार आहे.
कडेगाव आणि विटा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गेली 4-5 महिन्यापासून खुलेआम राजरोसपणे अवैध धंदे सुरू आहेत. यामध्ये मटका, जुगार, अवैध दारू तस्करी, त्याचबरोबर इत्यादी इतरही अवैध धंदे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. आम्ही गेले 2-3 महिन्यापूर्वी कडेगाव पोलीस स्टेशन समोर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तसेच समविचारी पक्ष यांच्या वतीनं आंदोलन केलं होतं आणि या अवैध धंदेवाल्यांवरती कारवाई करा अशी मागणी केली होती. परंतु दरम्यानच्या काळामध्ये कारवाईचा बडगा दाखवला आणि त्यानंतर पुन्हा आहे तसे हे सर्व अवैध धंदे सुरू झाले. त्यानंतर आम्ही गेल्या महिन्यामध्ये इलेक्शनच्या पिरियडमध्ये माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी विटा यांना निवेदन दिलं आणि असं असं खुलेआम राजरोसपणे अवैध धंदे सुरू आहेत, त्यांच्यावर कारवाई करा अशी मागणी केली होती. परंतु तेही या ठिकाणी कुठं कारवाई झाल्याचं आमच्या निदर्शनास आलं नाही. आज अखेर हे अवैध धंदे खुलेआमपणे सुरू आहेत. मग आम्ही असं म्हणतो की या अवैध धंदेवाल्यांनाच हे पोलीस स्टेशन पाठबळ देत आहे का, असा आमचा समज या ठिकाणी दृढपणे झालेला आहे. कारण एवढं या ठिकाणी असताना सुद्धा, विरोध करत असताना सुद्धा या ठिकाणी खुलेआम अवैध धंदे चालूच कसे राहतात? पोलीस प्रशासन इतर सगळ्या गुन्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीनं कामगिरी करतंय, अनेक गुन्हे उघडकीस आणतंय, चांगल्या ह्याच्यामध्ये जे अशक्य गोष्टी आहेत त्या शक्य करून दाखवतंय. मग अशा अवैध धंद्यांच्या बाबतीत, कारवाईच्या बाबतीत पोलीस स्टेशन मागं का, हा एक मोठा प्रश्न आहे. मग ह्याच्यामध्ये या अवैध धंदेवाल्यांकडून पोलीस खात्याला, या प्रशासनाला काय देवाणघेवाण, आर्थिक देवाणघेवाण केली जाते का? आणि त्याच्यामुळेच हा अवैध धंदेवाल्यांचा हा राजरोसपणे हा धंदा सुरू आहे. आणि याला तीव्र विरोध म्हणून आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आज विटा DYSP कार्यालय समोर आंदोलन करीत आहोत. या अवैध धंद्यामुळे अनेक गोरगरिबांची घरं उद्ध्वस्त व्हायला लागलेत. अनेक महिला भगिनींना या गोष्टीचा त्रास व्हायला लागला आहे. अनेक युवा पिढी या वाम मार्गाकडे चाललेली आहे आणि त्याच्यामुळं गुन्हेगारीचं प्रमाण वाढू लागलंय आणि ह्यामुळं या वाढत्या गुन्हेगारीमुळं सर्वसामान्य लोकांना याचा त्रास व्हायला लागला आहे. आणि हे खुलेआम असणारे अवैध धंदे इथून पुढच्या काळामध्ये पूर्णपणे बंद झालं पाहिजे, ही आमची प्रमुख भूमिका आहे. यापुढं आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करावं लागलं तर आम्ही या DYSP office समोर करू आणि या अवैध धंदेवाल्यांवरती कठोर कारवाई, कठोर कारवाई म्हणजे यांना हद्दपारीच्या शिक्षा यांना झाल्या पाहिजेत, यांना हद्दपार केलं पाहिजे. अशा पद्धतीच्या कठोर कारवाई या ठिकाणी पोलीस खात्याने केल्याशिवाय हे थांबणार नाही. आणि या पुढील काळामध्ये जर हे प्रकार जर थांबले तर आम्ही जिल्हाभर या प्रकारे या अवैध धंद्याच्या विरोधात आंदोलन करू आणि जिल्ह्याचे जिल्हा अधीक्षक असतील, कलेक्टर साहेब असतील यांच्या दालनासमोर आम्ही ठाण मांडू, आमरण उपोषण करू. परंतु या जिल्ह्यातील अवैध धंदे बंद झाले पाहिजे या भूमिकेवर आम्ही ठाम राहू. या ठिकाणी या आंदोलनासाठी उपस्थित असलेले जतवरून रोजगार आघाडी जिल्हा उपाध्यक्ष जेवणाळकर साहेब, त्यांच्याबरोबर आलेली टीम माळी साहेब, आमच्या कडेगाव तालुक्यातून आलेले तालुका अध्यक्ष रुपेश कांबळे, त्यांच्याबरोबर आलेले मंडले मामा, इतर सर्व पदाधिकारी, जिल्हा उपाध्यक्ष सिद्धार्थ माने, या ठिकाणी लेंगरेचे आमचे जिल्हा उपाध्यक्ष संतोष दुबे साहेब, या खानापूर तालुक्याचे अध्यक्ष संदीप लोंढे, आमच्याबरोबर आलेले आमचे मित्र विजय गवाळे, त्याचबरोबर सांगली शहरचे अनिल कांबळे, त्याचबरोबर आमचे मित्रमंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. ॲडव्होकेट आकाश बोले या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी सर्वजण आपण उपस्थित राहिला, या आंदोलनाला आपण पाठिंबा दिला. त्याचबरोबर शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष आमचे मित्र विजय माळी या ठिकाणी आंदोलनासाठी उपस्थित आहेत पाठिंबा देण्यासाठी. त्याचबरोबर आटपाडी तालुक्याचे अध्यक्ष विशाल चंदनशिवे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी मी प्रशासनाला आणि पोलीस खात्याला एवढंच या ठिकाणी आवाहन करतो की इथून पुढच्या काळामध्ये जर का हे आंदोलन, हे अवैध धंदे बंद नाही झालं तर आम्ही आक्रमक भूमिका घेऊ. प्रसंगी त्या अवैध धंदेवाल्यांच्या स्टॉलवरती जाऊ आणि त्याचा लेखाजोखा आम्ही करू आणि हे सर्व बंद झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.